आता दुधामध्ये गूळ टाकताच ना इतका महाग पदार्थ आपला घरीच तयार होतो, बाहेरून विकत आणायची अजिबात गरज लागत नाही आहे. तर त्यासाठी काय केलं मी इथं एक ते दीड वाटी इथं दूध घेतलेलं आहे आणि दूध हे कोमट करायचं आहे, म्हणजे मी गरम करून घेतले आणि याला थंड करून घेतले. जास्तही गरम दूध ठेवायचं नाही किंवा जास्तही थंड नाही, एकदम अगदी आपण याच्यात बोट बुडवू शकतो एवढं कोमट हे दूध आहे. आता याच्यामध्ये मी इथं एक वाटी गूळ टाकलेला आहे. तर गूळ हा टाकताना थोडासा बारीक करून टाकायचा, म्हणजे काय होतं की या दुधामध्ये ना पटकन विरघळतो, त्यामुळं गुळाचे ना बारीक असे तुकडे करूनच टाकायचे. तर गोड आहे ना तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. आता हा गूळ आहे ना पूर्ण हा दुधामध्ये आपल्याला वितळून घ्यायचा आहे, कारण आपण आहे ना हे गूळ बारीक करून घेतलेले आहे ना तो मग त्यामुळे पटकन विरघळतो. अशा पद्धतीने चमच्याने सतत हलवत राहायचे, म्हणजे हा गूळ ह्या दुधामध्ये विरघळला जातो. गरम दूध ठेवायचं नाही आहे, गरम दुधामध्ये दूध सॉरी गरम दुधामध्ये जर गूळ टाकला तर दूध फाटू शकते, त्यामुळे दूध हे हलकं कोमट करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचे. आता याच्यावर आपण थोड्या वेळती झाकण ठेवून असाच हा गूळ पूर्ण विरघळूपर्यंत याला साईडला ठेवूया. तोपर्यंत घ्यायचं एक मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी इथं सहा ते सात काजू घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सोबतच आपल्याला सहा ते सात बदामसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि याला आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर हे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मी याला इथं वाटून घेतलेले आहे. आता हा गूळसुद्धा या दुधामध्ये पूर्ण विरघळलेला आहे. आता थोडंसं खाली काही थोडेफार गुळाचे खडे राहिले असेल, याच्यासाठी आपल्याला काय करायचं, हे दूध आहे ना पूर्ण गाळून घ्यायचं आहे. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि ह्या कढईमध्ये ना आपल्याला पूर्ण हे दूध गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो काही कचरा असतो गुळामध्ये तो सगळा निघून जाईल. तर अशा पद्धतीने सगळं दूध मी इथं गाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, तीन ते चार चमचे ना इथं दूध पावडर टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामुळे ना ह्या मिठाईची टेस्ट ना एकदम छान अशा खव्याच्या मिठाईसारखी येते, त्यामुळे दूध पावडर ना इथं नक्की टाका. तर मी तीन ते चार चमचे दूध पावडर टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. आता हे दूध पावडरसुद्धा याच्यामध्ये आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. आता हे दूध पावडर थंड दुधामध्ये टाकल्यामुळे थोडेसे याच्यामध्ये गोळे होतात, पण आपल्या चमच्याने फास्टमध्ये याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्यातले गोळे किंवा याच्या गाठी सगळ्या फुटतात. तर अशा पद्धतीने ही दूध पावडर मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. जे काय थोडेफार याचे कण राहिले आहेत ते गरम केल्यानंतर आपोआप विरघळून जातात. आता पूर्ण मिक्स केल्यानंतर जे आपण काजू आणि बदाम बारीक करून घेतले होते ते सुद्धा याच्यामध्येच लगेच टाकून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला छान असे याच्यामध्येच एकत्र असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने काजू आणि बदामसुद्धा मिक्स करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपण हे पदार्थ बनवला ना किंवा ही रेसिपी किंवा ही मिठाई बनवली ना, एवढी टेस्टी लागते ना तुम्ही बाहेरून अजिबात आणणार नाही. त्यासाठी ना तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, एकदम सोपी आहे. आता व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स केल्यानंतर लगेच तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपलं सुकं खोबरं असतं ना त्याच्यावरचा मागचा जो काळा भाग असतो ना मी तो काढून टाकला आहे आणि ह्या खोबऱ्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतले बारीक. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ना चालू बंद करीत त्याचा थोडासा असा जाडसर पावडर याचा करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी डायरेक्ट डेसिकेटेड कोटो कोकोनट टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एकत्रित मिक्स करून घेतल्यानंतर लगेच ही कढई आपल्या आता गॅसवरती ठेवायची आहे. आणि सुरुवातीला ना गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची आणि फास्ट गॅसवरती याला सुरुवातीला एक ते दोन मिनटं असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. जसं एकदा याला उकळी यायला लागते ना मग कमी मिडियम ते फास्ट गॅसवरतीच आपल्याला याला हे आटून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकदम पटकन असं घट्ट होतं, त्याला जास्त टाईम अजिबात लागत नाही. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता याला सतत हलवत राहायचं, नाहीतर मग हे तळाला चिकटू शकतं. अशा पद्धतीने एकदम साधी सोपी पद्धतीने एकदम झटपट तयार होतं. अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे. तुम्हाला ना माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा, कारण तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळं लाईक नक्कीच करत जा. तर बघू शकता अशा पद्धतीने हलवत सतत हलवत हे मिश्रण थोडंसं मी घट्ट करून घेतलेले आहे. कमी साहित्यात कमी मेहनतीत ही आपली मस्त मिठाई बनवून तयार होते. उपासालासुद्धा खाऊ शकता ही मिठाई, आपली एकदम टेस्टी अशी बनवून तयार होते. तर बघू शकता हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम ते फास्ट गॅसवरती त्याला व्यवस्थित आपल्याला याला आटवून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, या स्टेपमध्ये आपल्याला एक चमचा इथं तूप टाकून घ्यायचं आहे. त्याला जास्त तूप टाकायची गरज लागत नाही, अगदी एक ते दीड चमचा तुपामध्येच हे आपली पेढे किंवा ही मिठाई बनवून तयार होते. तर अशा पद्धतीनं हे तूप टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही कढई ना सॉरी हे मिश्रण ना जोपर्यंत कढई सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. अजिबात त्याला सोडायचं नाही तर मग हे मिश्रण खाली चिकटू शकतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता, म्हणजे त्याच्यात चिकटायचं टेन्शन लागत नाही. तर अशा पद्धतीने सतत हलवत राहायचं आहे. तर बघू शकता एक एक ते दीड मिनटात आणखी घट्ट मिश्रण झालेलं आहे. आता लास्टमध्ये ना आपल्याला एक एकदम अर्धा चमचा मी इथं तूप टाकणार आहे. एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. मी इथे अर्धा चमचा एवढं तूप टाकलेलं आहे, म्हणजे हे काही कढईला चिकटलं असं नाही, सगळं मिश्रण असं निघतं म्हणून. आता हे ना मिश्रण आपल्या फास्टमध्ये हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत आता हे पूर्ण कढई सोडत नाही आणि याचा एका ठिकाणी गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं. अशा पद्धतीने मीडियम ते फास्ट गॅस करत राहायचं आहे. तर बघू शकता हळूहळू मिश्रणाचा एका ठिकाणी गोळासुद्धा झालेला तुम्ही बघू शकता. पूर्ण मिश्रण कढई सोडलेले आणि याचा असा गोळा झालेला आहे, म्हणजे हे आपलं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जास्तही याला अति ओव्हर कुक करायची गरज लागत नाही. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आल्यानंतर लगेचच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मिश्रण एखाद्या ताटात काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्हाला आत्ता थोडंसं ओलसर किंवा पातळ वाटत असेल, पण जसं थंड होईल ना आपोआप घट्ट होतं. त्यामुळं आता लगेच आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण ना आपल्याला एखाद्या प्लेटीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथं एका प्लेटीत किंवा एका ताटात हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्ण थंड होण्यासाठी असं ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता थोड्या वेळाच्या नंतर हे मिश्रण पूर्ण असं थंड झालेलं आहे, थोडंही गरम नाही आहे, पूर्ण थंड झालेलं आहे. आता तुम्ही याची ना बर्फी बनवू शकता, पेढे बनवू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे जे तुम्हाला बनायचं ते बनवू शकता. तर मी अशा पद्धतीने छोटे छोटे पेढे बनवून घेऊ राहिले. एवढे टेस्टी आणि एवढे चविष्ट हे पेढे लागतात ना, तर याच्यापुढे ना तुम्ही दुकानातले विसरून जाताल. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते ना, एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि बघू शकता पेढासुद्धा दिसायला किती छान दिसतोय आणि एकदम सहज प-, झटपट बनवून तयार होतो आणि दिसायला किती सुंदर दिसू राहिला तुम्ही बघू शकता. तुम्ही जर घरच्यांना किंवा पाहुण्यांनासुद्धा खायला दिलं ना, अजिबात समजणार नाही की तुम्ही याला घरी बनवले. लहान मुलंसुद्धा एवढ्या आवडीने खातील ना, एकदम पौष्टिक असे आपले पेढे बनवून तयार झालेले आहेत. कमी सामानामध्ये एकदम झटपट असे आपले पेढे बनलेले आहेत. तुम्ही उपवासाला नक्की खाऊ शकता, कारण याच्यामध्ये आपण फक्त दूध आणि आपले ड्रायफ्रूट्स आणि नारळापासून बनवले, त्यामुळे उपवासाला भ एकदम चांगले आहे. अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा. आता अशाच पद्धतीने आपण सगळे उरलेले याचे पेढे तयार करून घेऊया. बघू शकता किती छान आपला हा पेढा दिसू राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी इथं सगळे पेढे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता एवढे टेस्टी, एवढे छान आपले पेढे बनवून तयार झालेले आहे ना. नक्की अशा पद्ध-, पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कसे वाटले ना रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, एकदम छान झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी कुठल्या क्षणी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्तसुद्धा शेअर करा. आणि ह्या पद्धतीचे पौष्टिक पेढे एकदा नक्कीच बनवून बघा. घरातले एवढं कौतुक करते ना, कारण एवढे टेस्टी लागतात ना. तुम्ही एकदा बनवताल ना तर हमेशा असंच बनवताल, एवढे छान बनवून तयार झाले. नक्की बनवून बघा अशा पद्धतीने आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की कसे तुमचे पेढे बनले, कारण एवढे छान बनतात आणि पहिल्यांदाच जरी बनवत असतात अजिबात चुकणार नाही आहे. याच्यात चुकायचं अजिबात टेन्शन येत नाही आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये छान आपले मिठाई बनवून तयार झालेली आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.